हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि आनंदी आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असलं पाहिजे, कारण तुम्ही जर पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या आजूबाजूच्या सर्व गोष्टी कशा छान पॉझिटिव्ह होतील, हो ना? आणि तुमचं जे काही एम आहे, ज्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत त्या नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि आनंदी राहा. अजिबात कसल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, स्ट्रेस घेऊ नका. सगळ्या गोष्टी कशा छान होणार आहेत असाच विचार करा. तर welcome back to my new blog. तर आजचा व्हिडिओसुद्धा खूप जास्त इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण आज पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत वेट लॉसचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत anti inflammatory diet plan share करणार आहे. तर याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत हा अँटी इन्फ्लामेटरी विद्या बालनचा डाएट प्लॅन शेअर केला होता, ज्याला भरपूर असा छान प्रतिसाद मिळालेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तो व्हिडिओ तर जाऊन नक्की चेक करा, कारण खूप जास्त त्याला सपोर्ट मिळाला, खूप चांगले त्याला व्ह्यूज आले आणि लोकांना तो व्हिडिओ भरपूर आवडला. त्याला भरपूर असा चांगला तुमचा प्रतिसाद मिळाल्यामुळे पुन्हा एकदा मी अँटी इन्फ्लामेटरी वेगळा डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये वेगळ्या रेसिपीज आहेत आणि वेगळे काही चेंजेस आहेत, ज्याने तुम्हाला अजून फास्ट चांगला रिझल्ट मिळणार आहे. पंधरा ते वीस किलो वजन तुमचं नक्कीच या डाएट प्लॅनमुळे चेंज कमी होईल आणि तुमच्या बॉडीमध्ये झालेला चेंज तुम्हाला लवकरच दिसून येईल. तर मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. डाएट प्लॅन मी तुम्हाला लगेचच सांगते कोणता डाएट प्लॅन आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला मस्त असं तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस दिसणार आहेत आणि खूप चांगलं असं एक्स्ट्रीम वेट लॉस होणार आहे. डाएट प्लॅन आहे ना तो तुमची इम्युनिटी बूस्ट करतो, कॅन्सर सेल्स जे असतात ते प्रिव्हेंट करतो. इतकंच नाही तुमच्या शरीरामधलं ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन सगळं दूर करतो आणि तुम्हाला छान अशी सडपातळ फिगर देतो. आणि इतकंच नाही तर एका महिन्यामध्ये, फक्त एका महिन्यामध्ये तुम्हाला वीस किलोपर्यंत वजन कमी करायला हेल्प करणार आहे. त्यामुळे हा डाएट प्लॅन खूप इफेक्टिव्ह होणार आहे. तुम्हाला दोन वीकमध्ये दहा किलो वजन आणि एका महिन्यामध्ये वीस किलो वजन कमी झालेलं नक्कीच दिसेल. तर हा डाएट प्लॅन कोणता आहे लगेचच सुरुवात करूयात. त्यामुळे तुम्हाला पण जर इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग किंवा शरीराच्या कोणत्याही शरीर समस्या असतील, तुमचं जर वेट लॉस होत नसेल, वेट स्टक झाला असेल तर या सगळ्या प्रॉब्लेम्सचं हे एक सोल्युशन आहे जो आजचा डाएट प्लॅन आहे. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पहा. व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला तर तुम्हाला सगळे डिटेल्स व्यवस्थित क्लिअरली कळतील. तर चला सुरुवात करूयात आपल्या मॉर्निंग ड्रिंक. पहिलं जे तुमचं ड्रिंक आहे ते आहे ज्याच्यामुळे तुमचं अँटी इन्फ्लॅमेटरी बेनिफिट्स मिळणार आहेत, तुमच्या बॉडीला डीब्लोट करतं, तुमची इम्युन सिस्टीम चांगली करतं, तर ते आहे हळद आणि काळी मिरीचं पाणी. ठीक आहे, तर तुमच्याकडे जर फ्रेश हळद असेल, जसं आलं असतं ना तशी फ्रेश हळद मिळते, ती असेल तर बेस्ट आहे, नसेल तर तुमच्या घरी जी हळद अवेलेबल असेल ती वापरा. तर तुम्हाला फ्रेश हळद, फ्रेश आलं, काळी मिरी आणि फनेल सीड्स म्हणजेच बडीशेप, तर ते तुम्हाला वापरायचं आहे अर्धा अर्धा चमचा पूर्ण ग्लाससाठी. ते तुम्हाला चांगलं पाण्यामध्ये पाच सात मिनिट उकळवून घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून जे वॉटर तयार होतं ते गाळून घ्यायचं सगळं आणि ते वॉटर तुम्हाला सगळं प्यायचं आहे. तर सांगितले तुम्हाला त्याचे बेनिफिट्स, तुमच्या बॉडीला डीब्लोट करतं, डिटॉक्सिफिकेशन करतं, इम्युन सिस्टीम चांगलं करतं आणि अर्थातच बॉडीवरती आलेली जी सूज असेल, जी एक्स्ट्रा बनलेली फॅट असेल ती वितळायला मदत करतं, चरबी गायब करायला मदत करतं. त्यानंतर दुसरं जे ड्रिंक आहे ते लेमन वॉटर. तर लेमन वॉटर तुम्हाला माहीतच आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला कोमट, त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस आणि थोडीशी काळी मिरी टाकायची आहे आणि ते उकळून घ्यायचं पाणी आधी आणि नंतर त्याच्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा आहे. तर ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. याच्यातून तुमच्या शरीराला भरपूर असं व्हिटॅमिन सी मिळणार आहे, बॉडीला डिटॉक्स डिटॉक्सिक म्हणजे टॉक्सिक जे असतात ते डिटॉक्सिफिकेशन करणार आहे बॉडीचं, म्हणजे टॉक्झिन सगळे सकाळी सकाळीच बॉडीमधले बाहेर जाण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर असे हे खूप जास्त इफेक्टिव्ह असे दोनही तुमचे ड्रिंक्स आहेत जे तुम्हाला आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता. तर हा डाएट प्लॅन आहे दहा दिवसां पंधरा दिवसांचा म्हणजे दोन आठवड्यांचा. तर दोन आठवड्यात दहा किलो जर तुम्ही महिनाभर फॉलो केलात तर तुम्हाला पंधरा ते वीस किलो वजन कमी झालेलं दिसेल जर कन्सिस्टंटली फॉलो केलं तर. अजिबात कोणताही रूल यातला ब्रेक करायचा नाही. आता तुम्हाला जर मॉर्निंगला चहा कॉफी घ्यायची सवय असेल तर अजिबात घ्यायची नाही आहे, कारण तुम्हाला साखर कसलीच खायची नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही चहा कॉफी शक्यतो विदाऊट शुगर चांगलीच लागत नाही, पण जर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही ब्लॅक टी वगैरे घेऊ शकता. पण अर्थातच विदाऊट शुगर कोणतीही गोष्ट म्हणजे ज्या गोष्टींमध्ये आपल्याला साखर टाकून प्यायची सवय असते ते नाही चांगले लागत, त्यापेक्षा तुम्ही हे ड्रिंक्स प्या आणि कोणतंही तुम्ही बाकीचं चहा कॉफी वगैरे घेऊ नका, साखर घेऊ नका, कोणतेही स्वीट पदार्थ खायचे नाही आहेत तुम्हाला. आणि त्याच्यासोबतच फास्ट फूड वगैरे तर अजिबात खायचं नाही आहे बाहेरचं काहीच. जे मी डाएट प्लॅनमध्ये तुमच्यासोबत शेअर करते ना तेवढंच तुम्हाला खायचं आहे, तेच सगळं खायचं आहे, बाकी दुसरं काहीच खायचं नाही. ठीक आहे, तर इथे आपलं मॉर्निंग ड्रिंक्स तर झाले. तर आता आपण वळणार आहोत ब्रेकफास्टकडे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय ऑप्शन आहे ते पाहूयात.
ब्रेकफास्टमध्ये तुम्ही मूग डाळ चिला घेऊ शकता. अर्थातच त्याच्यासोबत तुमच्या घरी जर कोणतीही चटणी असेल, कोकोनट चटणी वगैरे, तर त्याच्यासोबत तुम्ही ते खाऊ शकता. मूग डाळ चिले तुम्ही दोन ते तीन खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. आणि सेकंड जो ऑप्शन आहे तो ओट मील विथ फ्रूट्स. आता ओट मील विथ फ्रूट्स कसं करायचं तुम्हाला सांगते मी. तर याच्यासाठी तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ओट्स सोक करू शकता किंवा मग थोडा वेळ दुधामध्ये ओट्स जर तुम्ही सोक करत ठेवले तरीसुद्धा ते होऊन जातं. आणि त्याच्यावरती तुमच्या आवडीचे फ्रूट्स वगैरे घालायचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. सेकंड ऑप्शन तुम्हाला तो आहे ब्रेकफास्टमध्ये, ठीक आहे. आणि मग ब्रेकफास्ट झाल्यानंतर मिड मॉर्निंगला जर तुम्हाला काही खायची इच्छा असेल तर, नसेल तर नाही खाल्लं तरी चालेल. जर इच्छा असेल, भूक लागली असेल तर इथे तुम्ही पाच आल्मंड्स म्हणजे पाच बदाम भिजवत ठेवायचे, आधी त्याची सालं काढायचे. पाच बदाम आणि दोन वॉलनट तुम्ही खाऊ शकता मिड मॉर्निंगमध्ये, ठीक आहे. तर हे जर तुम्हाला भूक लागली तर, आणि त्याच्यासोबत तुम्हाला ग्रीन टी वगैरे आवडत असेल तर घ्या, असं मी म्हणणार नाही, तुम्हाला ग्रीन टी घ्यायचीच आहे. तर ग्रीन टीमुळे भरपूर चांगले बेनिफिट्स मिळतात पोटाची चरबी कमी होण्यासाठी, त्यामुळे ग्रीन टी तुम्हाला घ्यायची आहे. आणि चहा कॉफी तर घ्यायचीच नाही आहे, त्यामुळे ग्रीन टी घ्या, सवय होईल, थोडीशी कडवट लागते पण सवय झाली की मग आपोआप आपल्या जिभेला सुद्धा सवय होते, त्यामुळे घ्या, चांगले बेनिफिट्स आहेत पटपट वेट लॉस करायचा असेल तर. तर मग झालं आपलं मिड नून झालं, त्यानंतर आपल्याला लंच करायचा आहे. तर यानंतर लंचमध्ये, तर लंचमध्ये तुम्हाला मी असे ऑप्शन सांगणार आहे जे हाय न्यूट्रिशियस आहेत आणि इझी टू प्रिपेअर, म्हणजे बनवायला खूप जास्त सोपे आहेत असे. तर आपला हा लो कार्ब्स डाएट प्लॅन आहे, त्याच्यामुळे आपण कमीत कमी याच्यामध्ये कार्ब्स घेणार आहोत. न्यूट्रिशियस तुम्हाला भरपूर मिळणार आहेत याच्यातून. तर आता तुम्हाला लंचचा पहिला ऑप्शन सांगते. तर इथे तुम्ही रोटी बनवणार आहात, ओट्सची रोटी. तर पुन्हा एकदा ओट्सची रोटी बनवण्यासाठी तुम्हाला ओट्स लागणार आहेत. वीस ते तीस ग्रॅम ओट्स घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर आता ओट्स तुम्हाला बारीक करून घ्यावे लागतील अर्थातच मिक्सरला. मग जसं रोटीसाठी चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो तसं पीठ मळायचं, त्याची तुम्हाला त्याच्यामध्ये बीटरूट घालायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला छान हेल्थी बेनिफिट्स मिळतील. बीटरूटमुळे हिमोग्लोबिन वाढतं, ठीक आहे. तर बीटरूट चपाती आपण त्याला म्हणू शकतो, रोटी, वेट लॉस रोटी. तर ती रोटी बनवायची, त्याच्यासोबत घरात जी कोणती सब्जी बनते, जी कोणती भाजी बनते डेली, ती भाजी तुम्ही त्याच्यासोबत घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत सॅलड घ्यायचा आहे. तर कोणतीही भाजी घ्या, डाळ घेऊ शकता तुम्ही किंवा वेगवेगळ्या करीज असतात, चिकन करी, मटन करी किंवा पनीर करी एक्सेट्रा, म्हणजे जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल. कडधान्याची जर तुम्ही उसळ वगैरे खात असाल तर बेस्ट आहे, कारण न्यूट्रिशन्स बॉडीला एक्स्ट्रा पाहिजेत आपल्याला. आपण जर वेट लॉस करतोय तर खूप खायचंच नाही किंवा अजिबात काहीतरीच खायचं असं नसतं. जर आपण वेग चांगल्या पोषक आणि कमीत कमी आणि न्यूट्रिशियस जास्त अशा जर गोष्टी खाल्ल्या ना तर आपल्याला हेल्थ बेनिफिटसुद्धा चांगले मिळतात, बॉडीला कोणता प्रॉब्लेम होत नाही, कधी चक्कर वगैरे तुम्हाला येणार नाही, कारण बॉडीला न्यूट्रिशन्स आपण देत असतो. कमी खात असलो तरी न्यूट्रिशन्स तर भरपूर मिळत असतात. तर हाच फरक आहे न्यूट्रिशियस खाण्याचा आणि बाहेरचं अरबट सरबट खाण्याचा. ठीक आहे, तर हे खाल्ल्यामुळे तुम्हाला चरबी वगैरे वाढत नाही, तुमचं वजन कमी होतं आणि बॉडीला छान तुमचे हेल्दी बेनिफिट्स मिळतात. आणि हेल्दी खाल्ल्यामुळे तुमची स्किनसुद्धा चांगली होते, ग्लो करते आणि स्किनवरती जे तेज दिसतं ना ते ऑसम असतं. तर असो, तर मग आता लंचमध्ये पहिला हा ऑप्शन झाला चपाती लवरसाठी. जर तुम्ही राईस लवर असाल तर तुम्ही ब्राऊन राईस घ्यायचा आहे, दोनशे ग्रॅम ब्राऊन राईस. दोनशे ग्रॅम ब्राऊन राईससोबत तुम्ही कोणतीही डाळ घ्या किंवा मग पुन्हा एकदा कोणतीही सब्जी जी तुमच्या घरात बनते ती, हं? आणि मग त्याच्यासोबत तुम्हाला अर्थात सॅलड घ्यायचं आहे. हर एक डाएटमध्ये मी तुम्हाला सॅलड सांगतच असते, म्हणजे कोणीही सांगणारच, कारण डाएट खाल्लंच पाहिजे. त्याच्यामध्ये भरपूर फायबर्स असतात जे आपल्या बॉडीसाठी खूप गरजेचे असतात. ठीक आहे, तर मग आपला लंचचे दोन ऑप्शन होते ते झाले रोटी आणि राईसचे. ठीक आहे, नंतर लंचच्या नंतर इव्हनिंग स्नॅक्समध्ये जर तुम्हाला भूक लागली तर पुन्हा एकदा तुम्ही वीस ते तीस ग्रॅम मखाणे घेऊ शकता, जर तुम्हाला मखाणे आवडत असतील तर. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच ॲड करायचं नाही, म्हणजे शुगर सॉरी शुगर तर नाहीच आपण ॲड करत, पण मीठ वगैरे ॲड नाही करायचं. पण तुम्ही मखाण्याची कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर अशा गोष्टी टाकून भेळ टाईप बनवू शकता. पण पुन्हा एकदा मग त्या इव्हनिंगला पुन्हा तुम्हाला कॅलरीज ॲड होत जातील नाही का. त्यापेक्षा तुम्ही रोस्टेड मखाणे वीस तीस ग्रॅम खावा जर आवडत असतील तर. नाहीतर मग त्याला ऑप्शन म्हणून मस्त बेस्ट ऑप्शन जो सगळ्यांना मला वाटते आवडत असेल, मला तर पर्सनली खूप आवडतंच, फ्रूट ज्यूस. तुम्ही फ्रूटचे ज्युसेस घेऊ शकता किंवा होल फ्रूटसुद्धा खाऊ शकता. आता फ्रूट ज्यूसमध्ये भरपूर कलिंगड आता सीझनल आहे किंवा वॉटर काय त्याला म्हणतात मस्क मेलन म्हणजे टरबूज आहे, तर असे बरेच फ्रूट्स आहेत, द्राक्ष वगैरे, तर ते तुम्ही अख्खे पण खाऊ शकता, ज्यूस बनवून खाऊ शकता. द्राक्षाचा ज्यूस बनवायचा नाही कधीच, ते अख्खेच खायचे. पण बाकी तुम्हाला कोणताही ज्यूस आवडत असेल तर तुम्ही इव्हनिंगला ज्यूस घेऊ शकता. मँगो वगैरे सीझनल आहे. ठीक आहे, तर इव्हनिंगला स्नॅक्समध्ये मग हे तुम्हाला दोन ऑप्शन्स होते, एक तर फ्रूट ज्यूस किंवा मग मखाणे. ठीक आहे, यानंतर तुम्हाला डिनरमध्ये बेस्ट असे ऑप्शन देणार आहे मी. ठीक आहे, आता ह्या संपूर्ण डाएट प्लॅन जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला ना तर तुमच्या बॉडीला मस्त असे अँटी इन्फ्लामेटरी बेनिफिट्स मिळणार आहेत. तुमचं इन्फ्लामेशन पूर्ण दूर होणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मागं मागच्या वेळी जो डाएट प्लॅन शेअर केला होता विद्या बालनचा, त्याच्यामध्ये वीस किलो वजन तिने कमी केलं होतं, इन्फ्लामेशन तिच्या बॉडीमध्ये झालेलं होतं. तर तुम्हाला सुद्धा इन्फ्लामेशनचा, ब्लॉटिंगचा वगैरे, ब्लॉटिंग इन्फ्लामेशन काय असतं, शरीर असं फुगल्या फुगल्यासारखं, म्हणजे आपण खूप खात नसतो कधी कधी, काही नसतं तरीसुद्धा आपलं पोट वगैरे असं गच्च गच्च असं फुगल्या फुगल्यासारखं, बॉडी अशी नुसती सूज आल्यासारखं वाटतं ना, तर ते इन्फ्लामेशन असतं. तर ते ह्या डाएट प्लॅनमधून सगळं दूर होणार आहे. तुम्हाला कंटिन्यू दोन वीक हे फॉलो करून बघायचं आहे. तुम्हाला नक्कीच सात आठ किलो तर तुमचं हमखास कमी होणार आहे जर तुम्ही कन्सिस्टंटली टाईम टू टाईम हा डाएट प्लॅन फॉलो केला तर. ठीक आहे, तर मग आता आपलं जे डिनर आहे त्याच्याकडे वळूयात. व्हेजिटेबल, पनीर टिक्का, दुधी भोपळा आणि गाजराचे कबाब. ठीक आहे, तर डिनर आपला भरपूर असा हाय प्रोटीन होणार आहे. तर डिनरमध्ये तुम्ही एकतर बाउल भरून स्टीर फ्राय व्हेजिटेबल्स घेऊ शकता, हा तुमचा पहिला ऑप्शन आहे. व्हेजिटेबल्स त्याच्यात तुमच्या आवडीचे कोणतेही ॲड करा. ठीक आहे, दुसरा ऑप्शन जो आहे पनीर टिक्का बनवू शकता तुम्ही, ज्याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा वगैरे आणि पनीर घ्यायचे, दही त्याच्यामध्ये ॲड करायचे, चटणी किंवा टिक्क्यासाठी जे मसाले लागतात ते ॲड करायचेत आणि ते पनीर जे आहे शॅलो फ्राय करून घ्यायचे कमीत कमी ऑइलमध्ये. ठीक आहे, तुमच्याकडे जर ते एअर फ्रायर वगैरे असेल तर बऱ्याच जणांकडे अवेलेबल नसतो, कमीत कमी ऑइलमध्ये करा. ऑलिव्ह ऑइल वापरा, त्याच्यामध्ये कार्ब्स खूप कमी असतात, लो फॅट वगैरे अशा गोष्टी वापरा जास्तीत जास्त. तर प्रत्येकाकडे एअर फ्रायर नसतं, तर तुम्ही कमी ऑइलमध्ये नॉनस्टिक पॅनवरती कमी ऑइलमध्ये तुम्ही फ्राय करू शकता, जेणेकरून त्याचा जो मसाला आहे तो पॅनला चिकटून बसणार नाही. तर अशा पद्धतीने पनीर टिक्का तुम्ही बनवू शकता. किंवा मग तुम्हाला लास्टचा तिसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे दुधी भोपळा आणि गाजराचे कबाब. तर ते कसे बनवायचे, तर त्याच्यासाठी दुधी भोपळा किसून घ्यायचा, गाजर किसून घ्यायचं, त्याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी, हिरवी मिरची वगैरे, इथे मी व्हिडिओ एक अटॅच करते, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच गोष्टी काय काय ॲड करायच्या. तर आता मसाले वगैरे ॲड करायचे आहेत आणि ते मस्त शॅलो फ्राय करून कबाबचा त्याला आकार द्यायचा आहे आणि छान तेलामध्ये शॅलो फ्राय करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही कबाब बनवू शकता. आणि हे दोन तीन ऑप्शन तुम्हाला डिनरमध्ये आहे, जे हाय प्रोटीन आहेत, चांगले हेल्दी ऑप्शन आहेत आणि लो इन कॅलरीज आहेत, कार्ब्स खूप कमी आहेत त्याच्यात. तर तुम्हाला वेट लॉसला नक्कीच हे ऑप्शन्स हेल्प करतील, वेट तुमचं लवकर लवकर लॉस होईल. ठीक आहे, यानंतर लास्ट जे आहे ते बेड टाईम ड्रिंक, ते तुम्ही झोपायच्या आधी केव्हाही घ्या. तर त्याच्यामध्ये तुम्ही कॅमोमाईल टी घेऊ शकता फ्रेश, किंवा मग तुम्ही सिम्पल एक मी तुम्हाला सिम्पल सांगेन, जर तू बऱ्याच लोकांना ग्रीन टीने मला एक कमेंट आली होती की ग्रीन टीने रात्री मग ग्रीन टी रात्रीची घेतली तर मग झोप उडून जाते. तर मग तुम्ही सिम्पल फक्त गरम पाणी प्या, गरम पाणीसुद्धा तुम्हाला चांगले बेनिफिट देईल, तेच बेनिफिट जे तुमची बॉडी डिब्लोट होईल, सकाळी डिटॉक्सिफाय, म्हणजे गरम पाणी पिल्यानंतर बॉडीमध्ये चांगलं जे तुमचं मेटाबॉलिझम आहे ते बूस्ट होतं आणि डायजेशन चांगलं होतं. अर्थातच दुसऱ्या दिवशी बॉडी पूर्ण तुमची म्हणजे वेस्ट मटेरियल जे आहे ते बाहेर काढून टाकेल. तर फक्त गरम पाण्याचा ग्लास भरून जरी तुम्ही पिलात तरी पण एकदम ओके आहे. ठीक आहे. तर इथेच आपला डाएट प्लॅन जो आहे तो संपलेला आहे. म्हणजे पूर्ण डिटेल्स तुम्हाला मी व्यवस्थित शेअर केलेले आहेत, रेसिपीसुद्धा एक्सप्लेन केलेल्या आहेत कशा बनवायच्या. तर तुम्ही यूट्यूबला वगैरे सुद्धा रेसिपीज चेक करू शकता. तर माझ्या चॅनलवरती बऱ्याच काय काय रेसिपीज आहेत, त्यासुद्धा तुम्हाला जर हेल्प करत असतील करीच्या वगैरे तर त्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि हा डाएट प्लॅनसोबत जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही एक तास ब्रिस्क वॉक करा. वॉक करणंसुद्धा बेस्ट आहे. एक्सरसाइज करणं बऱ्याच जणांना आवडत नाही आणि गरमीमुळे कंटाळासुद्धा येतो, मला माहीत आहे. तर तुम्ही मोकळ्या हवेमध्ये एक तास वॉक केलं तर तुमच्या सहा सात हजार स्टेप्स तर आरामात होतात. त्यासुद्धा तुम्हाला या वेट लॉस जर्नीमध्ये भरपूर हेल्प करतील. म्हणजे ब्रिस्क वॉक हे बेस्ट ऑप्शन आहे. फुल बॉडीचा वर्कआउट होतं ब्रिस्क वॉकने. फास्ट फास्ट चालायचं आहे, सिम्पल. ठीक आहे. तर आता आजचा डाएट प्लॅन खूप तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. आणि जर आवडला असेल आजचा सुद्धा व्हिडिओ नेहमीसारखाच तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, फॅमिली मेंबरसोबत ज्यांना वेट लॉस करायचा आहे, खरंच मनापासून इच्छा आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा फास्ट वेट लॉस करता येईल. आणि छान छान रेसिपीज आहेत, इझी आहेत. ज्या कॉलेज गोईंग गर्ल असतील, ऑफिस वेअर गोईंग वुमन्स असतील, गर्ल्स असतील, तर हाऊस वाईफसाठी सुद्धा बेस्ट आहे. कोणीही फॉलो करेल असा हा डाएट प्लॅन आहे. तर नक्की एकदा फॉलो करून बघा आणि रेडी असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला की I am ready, आम्ही तयार आहोत हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी. तर रिझल्ट माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. माझे कोणत्याही व्हिडिओ जे पण तुम्ही डाएट प्लॅन फॉलो करता मला कमेंट करून नक्की सांगा, ज्याच्यातून मला मोटिवेशन मिळेल की तुम्हाला चांगले रिझल्ट मिळाले. मलासुद्धा बरं वाटेल की आपण व्हिडिओ केल्यासारखं लोकांना त्याचा बेनिफिटसुद्धा होत आहे. तर बरेच मला चांगले चांगले कमेंट्स असतात, तर चांगल्या चांगल्या तुमच्या कमेंट्स वाचून मलासुद्धा चांगलं वाटतं. तर त्याच्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार की तुम्ही एवढा छान सपोर्ट करताय माझ्या व्हिडिओजला. तर चला मग आता इथेच एंड करूयात व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील, त्याच्यासाठी नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा नक्की क्लिक करून ठेवा. चला मग आता बाय, भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.